चालू वर्षी बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात असेल किंवा कर्नाटकच्या उत्तर भागात असेल, द्राक्षात बऱ्याच व्हरायटी बदलाचा एक मोठं वार आहे आणि ह्या परिस्थितीला नवीन बागा रुस्टॉक बदलणं, पूर्ण तळातून काढणं, वर्ष दीड वर्ष वाया घालवणं आज ही द्राक्ष शेतीला न परवडणार आहे. परंतु व्हरायटी बदल करत असताना हा एक प्रयोग आहे आणि हा सक्सेस प्रयोग आहे. आमच्या Palus भागात मागल्या चार पाच वर्षापूर्वी सुपर सोनाक्कावर ज्योतीचं grafting केलेला प्लॉट आता चांगल्या स्थितीत चांगलं उत्पादन देते. कृष्णाचं पण तिच्यावर grafting केलंय, तिथं पण चांगलं उत्पादन मिळते. चार पाच वर्षाचं प्लॉट आहेत जुने. तर ह्या पद्धतीनं काम करत असताना ही इथं ह्या बागात ह्या बागेत बघा grafting करायच्या अगोदर हा माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्यांनी इथून साधारण grafting च्या वर एक फूट ते सव्वा फूट उंचीवर कट केलेला आहे प्लॉट आणि नंतर ह्याला चार फुटी ठेवलेले आहेत. ही फूट फुटून आलेले चार फुटी ठेवले. चार फुटी ठेवल्यानंतर ह्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ ते दहा पानावर हा शेंडा स्टॉप करून घेतलाय त्यांनी. आणि स्टॉप करून घेतल्यानंतर ह्याच काडीत चारही काडीत स्टोरेज चांगलं तयार झालेलं आहे. आणि हे स्टोरेज झाल्यामुळं आता त्यांनी ह्या स्टेजला म्हणजे आज तारीख आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मला वाटतं ह्याचा कटिंग केलेली तारीख आपली
नऊ नोव्हेंबर.
नऊ नोव्हेंबरला बाग खालनं कट केलेली होती. म्हणजे नऊ नोव्हेंबर ते नऊ डिसेंबर एक महिना, नऊ डिसेंबर ते नऊ जानेवारी एक महिना म्हणजे दोन महिने आणि नऊ फेब्रुवारी तीन महिने म्हणजे नव्वद दिवसाला ही टोटल grafting ला स्टेज आलेली आहे. आज ह्या प्लॉटचं grafting चालू आहे. आता grafting प्लॉट प्लॉट प्लांटेशन बदलणे म्हणजे हाय त्या रूटवर किंवा हाय त्या खोडावर grafting करणे ही एक पद्धत झाली कट करून. grafting च्या चार पद्धती आहेत एकूण. आपण बेंगलोर डॉगरीवर पूर्वी करतो ती एक पद्धत, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात grafting करतो ती. नंबर दोन, हिथनं खोड कट करून ह्याला फुटी ठेवून हिथं grafting करणे ही दुसरी पद्धत. नंबर तीनला आपण जी परवा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवला मी मानकर तासगाव मानकर बंधूंचा, की ह्या खोडात जुन्या बागेच्या खोडात खाच मारून त्याच्यात grafting करणे. नंबर चारला वलांड्याच्या इथं grafting करणे. ह्या ज्या grafting च्या चार पद्धती आहेत आणि ह्या चारही पद्धतीत आत्ता जर बघितलं तर सगळ्यात चांगली पद्धत मला जर योग्य वाटत असेल किंवा सक्सेस चांगला वाटत असेल तर हे पद्धतीला सक्सेस रेशो चांगला आहे. परंतु तुम्ही चारही पद्धतीनं काम करून विभाग वाईज तुम्हाला यश चांगलं मिळू शकतं.
आज आता ही grafting झाल्यानंतर हा शेंडा मारला. हा शेंडा मारल्यानंतर आता हो का इथं प्रत्यक्षात grafting चालू आहे. ही grafting करणारे सचिन माळे म्हणून आहेत, तर ते grafting करत असताना ह्याच्या पुढं पानं पडलेली आहेत बघा, पूर्ण पानं पाडून घेतलेली आहेत ही बागायतदारांनी. ही पूर्ण पानं काढलेली आहेत. पूर्ण पानं काढून आता इथं बघा खाच मारून grafting करायला लागलेत. दुसरा खाच मारा. हा, हे grafting आता तिने पेपर तिथं बांधलेला आहे. एक मिनिटात तुम्हाला आता इथं grafting केल्यानंतर हो का ह्या स्टेजला इथं किती ह्याच्यावर केलं, ही हिरवीच काडी आहे खालची, एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाचव्या ह्याच्यात बरोबर त्यांनी grafting केलं. आता grafting करताना प्रत्यक्ष बघा, हाय आता त्यांनी खाच खाच मारून त्याच्यात आपल्याला वरचा सायन तिने त्यात पाचर कलम केलं, पेपर बांधला, पूर्ण गाठ बघा पूर्ण एकदम चांगली गाठ आवळली, त्यामुळे ही चांगलं मॅचिंग होतंय आणि ही सक्सेस होते.